67 लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत.
नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, श्रोत्यांनो, प्रेक्षकांनो, तुम्हा सर्वांचं महाराष्ट्रातील आपल्या अधिकृत चॅनल म्हणजेच jaijagat foundation या आपल्या चॅनलवरती मी मनापासून स्वागत करतो. श्रोते हो, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना या योजनांबरोबरच आपण या चॅनलच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसंदर्भात सुद्धा नवनवीन माहिती तसेच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो आणि त्याचाच भाग म्हणून आज दिनांक 3 मे 2025 रोजी आम्ही लाडक्या बहिणींसाठी एक मोठी खुशखबर या ठिकाणी घेऊन आलेलो आहेत. त्यामध्ये काही प्रमाणामध्ये काही लोकांचे प्रश्नसुद्धा आहेत की 2100 रुपयांचा हप्ता, माझी लाडकी बहीण योजनेचा 2100 रुपयांचा हप्ता त्यांच्या खात्यावर कधी जमा होणार आहे. त्याचबरोबर दुसरा प्रश्न असा आहे की एप्रिल आणि मे महिन्याचे असे दोन्ही मिळून 4400 रुपये म्हणजे 4004, क्षमा करा, 4200 रुपये, 4200 रुपये खात्यात जमा होणार आहे का, असा सुद्धा एक सवाल लाडक्या बहिणींमार्फत जो आहे तो विचारला जात आहे. त्यानंतर तिसरा जो प्रश्न आहे, तिसरा आणि महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून किती महिलांचे नाव कट करण्यात आलेले आहे, कमी करण्यात आलेले आहे, अशा संदर्भातील सवाल सुद्धा या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून नेहमीच लाडक्या बहिणी किंवा आपले श्रोते जे आहेत विचारत असतात. त्याविषयी सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या दिव्यांग लाभार्थ्यांसंदर्भात काय निर्णय घेतला आहे, म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या दिव्यांग मैत्रिणींना जो आहे शासन निर्णयामार्फत कोणता लाभ देण्यात येणार आहे किंवा त्यांच्या संदर्भात शासनाने काय निर्णय घेतलेला आहे, याविषयीची सुद्धा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो श्रोत्यांनो महाराष्ट्रातील आपल्या अधिकृत चॅनलवरती. जर तुम्हाला या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील तर कृपया त्यांना लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर जे आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन योजनांविषयी तसेच शासकीय धोरणांविषयीची महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर श्रोत्यांनो, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भातील सर्वात पहिली आणि महत्त्वाची अपडेट्स अशी आहे की 2100 रुपयांचा जो हप्ता आहे तो अजूनही महाराष्ट्र सरकारने, महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेला नाही आहे. तुम्हाला जो आहे जुन्या पद्धतीचा जो हप्ता मिळत होता किंवा जे मानधन मिळत होतं तेच म्हणजेच 1500 रुपयांचं मानधन तुम्हाला या ठिकाणी प्राप्त होणार आहे तुमच्या खात्यावर. दिनांक 3 मे ते दिनांक 8 मे या 5 दिवसांच्या कालावधीमध्ये संपूर्ण राज्यात जे आहे 1500 रुपयांचं मानधन जमा होणार आहे. त्यासाठी जे आहे महत्त्वाचा निकष असा आहे की प्रत्येक लाडक्या बहिणीने DBT direct benefit transfer ही जी प्रणाली आहे ही स्वतःच्या बँक खात्याला संलग्न करून घ्यायची आहे, अन्यथा तुम्हाला जो आहे हप्ता किंवा जे मिळणारं मानधन आहे ते मिळणार नाही आहे. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न असा येतो की दिव्यांग मैत्रिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे का? तर त्याचं सरळ सरळ स्पष्ट उत्तर आहे नाही. कारण दिव्यांग मैत्रिणी या ज्या आहेत त्या संजय गांधी निराधार योजनेचा जर 18 ते 60 वर्षापर्यंत असतील तर त्या ज्या आहेत ते संजय गांधी निराधार योजनेचा, तसेच जे आहे 60-65 वर्षांच्या वरील जे काही श्रोतावर्ग आहे किंवा जे काही लोक आहेत ते श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजनेचा लाभ घेतात. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ न घेणाऱ्या लाभार्थ्यांसाठी महाराष्ट्र शासनाने सुरू केली असल्यामुळे दिव्यांग मैत्रिणींना, दिव्यांगांना, वृद्धांना याचा लाभ होणार नाही आहे. त्याचबरोबर तिसरा प्रश्न जो आहे तो म्हणजे लाडक्या बहिणींना 2 महिन्यांचे पैसे किंवा 2 हप्ते एकत्र जमा होणार आहेत का? तर त्याचे सुद्धा उत्तर नाही असेच आहे. कारण या महिन्यामध्ये ज्या वेळेसपासून 10 मार्च 2025मध्ये जे आर्थिक बजेट जारी केलं होतं, क्षमा करा, उपमुख्यमंत्री जे आहेत अजितदादा पवार त्यांनी त्यामध्ये लाडक्या बहिणींसंदर्भात विचार करू, म्हणजे त्यांच्या अनुदानवाढीविषयी विचार करू असं सांगितलं होतं. आणि त्यानुसार जे आहे फक्त आणि फक्त एका महिन्याचा जो आहे हप्ता, त्याला म्हणू शकतो आपण, तो जो आहे तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. तर अशा प्रकारे जे आहेत लाडक्या बहिणींनी आपले बँक खाते तपासायचे आहेत. महाराष्ट्रातील बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यात जे आहेत ट्रान्झॅक्शन्स आजपासून झालेले आहेत, म्हणजे रात्रीपासूनच ट्रान्झॅक्शन्स होत आहेत असं म्हणायला हरकत नाही. कारण मला जे आहे रात्री 1-1:30च्या सुमारास जे आहे काही श्रोत्यांनी कमेंट्सद्वारे किंवा काही सूत्रांमार्फत सुद्धा अशी माहिती मिळाली की रात्री 12 वाजेपासून जे आहे ट्रान्झॅक्शन्स व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने इंडियन पोस्टल पेमेंट बँक असोत किंवा मग स्टेट बँक ऑफ इंडिया, त्याचबरोबर सेंट्रल बँक ऑफ इंडिया या ज्या महत्त्वाच्या सरकारी बँका आहेत त्या बँकांमध्ये जे आहे पैसे येण्याची सुरुवात झालेली आहे, ट्रान्झॅक्शन्सची जी आहे सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे जे आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेतून नाव किती महिलांचे नाव वगळण्यात आले आहे असे सुद्धा प्रश्न काही महिलांनी, काही मैत्रिणींनी आणि काही आपल्या श्रोतावर्गाने विचारले होते. त्या संदर्भात जे आहे मी त्यांना सांगू इच्छितो की मूळ संख्या जी होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ती होती 2,52,78,000 याप्रमाणे जी आहे ती संख्या होती. परंतु जवळजवळ 17 लाख ते 18 लाख महिलांचे जे आहे खाते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून खाते किंवा नाव म्हणू शकतो ते वगळले गेलेले आहे. आतापर्यंत जी आहे तपासणी झाली, फेर तपासणीमध्ये बऱ्याच महिलांचे किंवा बऱ्याच महिला लाभार्थ्यांचे जे आहे काही ठिकाणी चारचाकी वाहने आढळली, काही ठिकाणी शेती आढळली, काही ठिकाणी काही महिला ज्या आहेत त्या नोकरदार होत्या, नोकरीवर होत्या, काही शासकीय कार्यालयात होत्या तर काही निमशासकीय कार्यालयात होत्या, कोणी महिला ज्या आहेत सेल्फ एम्प्लॉईज्ड होत्या, काही महिला ज्या आहेत उद्योग करत होत्या. अशा सर्व महिलांची फेरतपासणीमध्ये या ठिकाणी नावे वगळण्यात आलेली आहे. आत्ताची जी यादी आमच्याकडे आहे त्यानुसार 2 कोटी 34 लाख महिलांना जो आहे 1500 रुपयांचा हप्ता महाराष्ट्र शासन जे आहे दिनांक 3 मे ते दिनांक 8 मे या 5 दिवसांच्या कालावधीमध्ये त्यांच्या खात्यावर जे आहेत जमा करणार आहेत. तर अशा प्रकारे श्रोते हो, आजचा हा आपला व्हिडिओ होता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रातील अधिकृत चॅनलला म्हणजेच jaijagat foundation या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या आप्तस्वकीयांशी, मित्रमंडळींशी, तुमच्या परिवाराशी या व्हिडिओला शेअर करायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.